नमस्कार, आपण National Federation of Visual Impaired Person या संस्थेच्या वतीने मी संभाजी बदर, ज्या करोनाच्या काळामध्ये जसा लॉकडाऊन झाला, लॉकडाऊनच्या नंतर आम्ही लॉकडाऊनच्या आधी मॉब मेकिंगचा प्रोजेक्ट चालू केला होता, परंतु तो आतापर्यंत ठप्प होता. आजपासून प्रोजेक्ट स्टार्ट झालेला आहे. सर्वांना विनंती आहे की आम्ही ज्या पद्धतीनं संस्था स्तरावर हे काम चालू केलेलं आहे, 4-4, 5-5 अंध व्यक्ती दररोज येऊन काम करतील, कारण 10 ते 15 लोकांचं जरी काम असलं तरी आपल्याला सध्या 4 ते 5 लोकांनाच घेता येतं आहे. आज 5 करतील, उद्या 5 करतील, अशा पद्धतीनं आमचं हे काम आजपासून स्टार्ट झालेलं आहे. तर मान्यवर आणि सर्व डोनर्स यांना विनंती आहे की आपण दान करत असताना फक्त आणि फक्त आम्हाला आर्थिक मदतीचीच गरज नाही आहे, परंतु अंधबांधवांना उभं राहण्यासाठी एक हा प्रोजेक्ट आहे. या वस्तू आहेत ज्या बनवल्या जात आहेत, त्या वस्तू बनवल्या जात आहेत दृष्टी म्हणून, याचं नाव आहे दृष्टी. या ठिकाणी जी वस्तू बनवल्या जाणार आहे ती दृष्टी या नावानं हे होणार आहे, बनवल्या जाईल. तरी आपण सर्वांनी याला स्फूर्त प्रतिसाद देऊन आम्हाला मदत केली पाहिजे, कारण आपल्या मदतीशिवाय आम्ही स्वयंपूर्ण होऊ शकत नाही आणि यांना आपल्या स्वतःच्या पायावर उभं करू शकत नाही. आपण मदत फक्त पैशाची न करता दान आपण कुठल्याही पद्धतीचं करू शकता. ह्या एक मॉबला खरेदी विक्री करण्यासाठी NGOना पुढे या. जसं मागच्या व्हिडिओमध्ये पण आम्ही आपल्याला सांगितलं होतं की आम्हाला एक सर्वांना विनंती आहे की आपण आमच्या या मॉबला चांगल्या पद्धतीचं मार्केटिंग मिळवून देऊ शकता. बरेचसे गॉड गिफ्ट आहेत. आता स्वाधा NGO यांचा आम्ही 100 मॉबची ऑर्डर पूर्ण करतोय, यांनी आम्हाला ऑर्डर दिलेली आहे. तर ते दाखवण्यासाठी आम्ही प्रॅक्टिकली आता मॉब मेकिंगच्या प्रोजेक्ट रूममध्ये जातोय.
स्टार्ट.
आता हा मॉब मेकिंगचा प्रोजेक्ट आहे. या ठिकाणी दोन पद्धतीचे मॉब तयार केल्या जातात. एक गोल मॉब आहे ज्याची प्राईज 100 ते 120 पर्यंतची आहेत. दुसरा म्हणजे या ठिकाणी पट्टीवाला मॉब आहेत ज्याची प्राईज 170 आहे. या पद्धतीनं आम्ही ह्या अशा मॉबचं प्रोडक्ट करतोय. यापुढं आम्हाला स्क्रबर बनवायचं प्रोडक्ट लवकरात लवकर लॉन्च करायचं आहे. त्यासाठी आपण आर्थिक मदत करू शकता किंवा आमची हे वस्तू विकत घेऊन आम्हाला एक दान स्वरूपात मदत करू शकता, एक नवीन दृष्टी देऊ शकता. या पद्धतीनं सर्वांना एक विनंती आहे. बरं, मॉब बनवताना तुम्हाला ही किती मॉबची ऑर्डर मिळाली?
100 मॉबची.
100 मॉपची ऑर्डर आपल्याला मिळालेली आहे आपल्या या संस्थेला. तर अशा पद्धतीची ऑर्डर पण आम्हाला इश्यू करा, म्हणजेच आपले डोनेशन ठरेल आणि आपली नवीन दृष्टी येईल. धन्यवाद.